हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना.
एक्सलंट गणेश उत्सव मंडळ नागठाणे हे मंडळ वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये नागठाणे आणि नागठाणे परिसरामध्ये वेगवेगळ्या मंडळाचे विविध उपक्रम गावामध्ये चालत असतात. पहिला उपक्रम मी तुम्हाला सांगितला की आरोग्याच्या संबंधित आरोग्याची शिबिर असतील, रक्तदानाची शिबिर असतील किंवा विविध जे वयोवृद्ध आजाराच्या तपासण्या असतील, अशा प्रकारचं काम हे मंडळ करत असतं. त्याचबरोबर वृक्षारोपणाचं काम हे सुद्धा चांगल्या पद्धतीने हे मंडळ दरवर्षी करत असतं. सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, जे गरीब आणि हुशार होतकरू जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचं काम हे दरवर्षी मंडळ करत असतं. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा काम करत असतं. तर अशा पद्धतीनं हे मंडळ विविध सामाजिक क्षेत्रात काम करत असताना या वर्षी, या चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शाळेत, आपल्या शाळेतले जे हुशार आणि गरीब होतकरू विद्यार्थी आहेत यांना साहित्य वाटण्यासाठी ही सर्वजण अध्यक्ष किरण साळुंके हे आपल्या SMC चे सदस्य सुद्धा आहेत आणि ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा आहेत, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं प्रथमतः आपल्या शाळेच्या वतीनं टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणि सतत आपल्या शाळेमध्ये सर्व अडीअडचणी किंवा शाळेच्या विकासाच्या दृष्टीने विचार करणारे आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप साळुंके हे या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत आणि आपल्या SMC चे अध्यक्ष आहेत, यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर या मंडळाचे सचिव तुकाराम निकम यांचंही स्वागत करायचं आहे. तसंच त्यांच्यासोबत असणारे सर्व सदस्य या सर्वांचं स्वागत करून आजचा हा कार्यक्रम सुरू करण्याविषयी मी किंवा त्यांना
मंडळाचे अध्यक्ष, सर्व ग्रुपचे सदस्य या सर्वांचे आभार आणि त्यांनी दरवर्षी हा वेळोवेळी आम्हाला असं सहकार्य करावं ही सर्वांना विनंती आणि हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करते.